हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी श्रद्धा स्वागत करते तुमचे एका नवीन ब्लॉगमध्ये. मैत्रिणींनो, खरं तर गृहिण्या आळशी नसतात, त्यांना गरज असते ती फक्त प्रोत्साहन देण्याची. आपण कितीही काही केले तरी घरातली कामे काही लवकर संपत नाहीत आणि मग त्या नादात आपण स्वतःकडे लक्ष द्यायला पूर्णपणे विसरून जातो. आणि मग आपल्याला नंतर असं म्हटलं जातं की हिचं काही स्वतःकडे लक्षच नसतं. आपल्या घरात एक न बोलला जाणारा नियम म्हणजे घरची बाई, तिने सगळ्यांच्या जबाबदाऱ्या घ्यायच्या. तिनं खाल्लं नाही खाल्लं तरी चालतं, तिने विश्रांती घेतली नाही घेतली तरीही चालतं, किंबहुना त्यात सगळ्यांना आनंदच वाटत असतो किंवा तेव्हाच ती बरी असते. पण तिने तक्रार केली तर मात्र ती कुठेतरी कमी पडते. लहानपणापासून मुलींना एकाच संस्कारात घडवले जाते, ते म्हणजे इतरांना आधी आणि स्वतःला नंतर. इतरांचे आरोग्य आधी आणि स्वतःचे नंतर. इतरांची भूक आणि त्यांच्या वेळा आधी आणि स्वतःच्या नंतर. आधी मग स्वतःचं काय हो? मग असा प्रश्न विचारल्यावर असं उत्तर येतं, हे असंच असतं. या नावाखाली तिने सगळं विसरायचं असतं. सकाळी पहाटे उठणे, घर चालवणे, शेवटचा घास स्वतःसाठी ठेवणे. तिच्या या निष्काळजीपणाचे समाजात उदात्तीकरणच केले जाते, नाही का? पण हाच त्याग पुढे शरीराला आणि मनाला सुद्धा मोठी किंमत मोजायला लावतो. परिणाम तर दिसायला लागतात, पण कारण कुणालाच समजत नसतं. लहान मुलींमध्ये येणारा PCOS, 40शीत होणारी गुडघेदुखी, पाठदुखी, स्थूलता, थायरॉईड, हार्मोन्स प्रॉब्लेम्स, सततचा थकवा, ताण आणि चिडचिड, हे आजार येतात कुठून हो? आयुष्यभर स्वतःला प्रायोरिटी न देण्याच्या संस्कारातून. पण जेव्हा ती एक दिवस म्हणते, मला सुद्धा थोडा वेळ हवा आहे, मी माझं आरोग्य सांभाळणार, तेव्हा समाज तिला कुटुंबाकडे कसं दुर्लक्ष होतं म्हणून गिल्ट देत राहतो. घरातली स्त्री थकलेली असेल तर घराची ऊर्जासुद्धा थकलेली असते. ती आजारी असेल तर तिच्यावर अवलंबून असलेले प्रत्येकजण हे आजारी होतात. म्हणूनच म्हणतात, सर सलामत तो पगडी 50. म्हणूनच म्हणतीये, स्वतःसाठी वेळ देणे खूप गरजेचे असते.
यात मोठं असं काही करायचं नाही आहे, तर फक्त अर्धा तास चालणे, वेळेवर झोप घेणे आणि 7 ते 8 तास झोप घेणे आणि थोडा व्यायाम करणे आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, थोडे नाही म्हणायला शिकणे. हे जर झालं तर मग काय अजून पाहिजे ना आपल्या गृहिणींना? तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तुम्ही जर माझ्या व्हिडिओला कॉमेंट केलीत तर मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळेल. चला तर मग आजचा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye, stay happy, stay healthy.